नमस्कार. भगवान विष्णू सांगतात सर्वात मोठे पाप कोणते, तुम्ही एकदा नक्की जाणूनच घ्या. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत स्वतः भगवान विष्णू यांनी सांगितलेले सर्वात मोठे पाप कोणते आहे. गरुड पुराणात एक प्रसंग येतो. एकदा गरुड यांनी भगवान विष्णूंना प्रश्न विचारला, प्रभू, माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठे पाप कोणते आहे? त्यावर भगवान विष्णूंनी दिलेलं उत्तर ऐकून प्रत्येक मनुष्य हादरूनच जाईल. पहिलं म्हणजे आई वडिलांचा अपमान सर्वात मोठे पाप. भगवान विष्णू म्हणतात, जो मनुष्य आपल्या आई वडिलांचा अपमान करतो, त्यांच्याशी उद्धटपणे बोलतो, त्यांना दुःख देतो, तो पृथ्वीवरील सर्वात मोठे पाप करतो. आई म्हणजे लक्ष्मीचं रूप, वडील म्हणजे धर्माचे रूप. आई वडिलांचा अपमान म्हणजे देवतांचा अपमान. अशा व्यक्तीला आयुष्यात शांती, सुख आणि समाधान कधीच मिळत नाही. दुसरं म्हणजे गुरूंचा अपमान. भगवान विष्णू सांगतात, गुरु हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं स्वरूप आहे. जो आपल्या गुरूंची निंदा करतो, त्यांच्या शिकवणीचा अपमान करतो, तो स्वतःचे भविष्य नष्ट करतो. गुरूंच्या कृपेशिवाय ज्ञान मिळत नाही आणि ज्ञानाशिवाय मोक्षही नाही. तिसरं म्हणजे अन्नाचा अपमान. अन्न म्हणजे अन्नपूर्णा देवीचे रूप. जो अन्न वाया घालवतो, अन्नाची निंदा करतो, तो लक्ष्मीचा अपमान करतो. अशा घरात कधीही समृद्धी टिकतच नाही. चौथे म्हणजे खोटे बोलणे आणि फसवणूक करणे. भगवान विष्णू सांगतात, खोटे बोलणे, लोकांना फसवणे, विश्वासघात करणे हे मोठे पाप आहे. विश्वास एकदा तुटला की तो पुन्हा कधीच पूर्वीसारखा होत नाही. पाचवं म्हणजे निरपराधांना त्रास देणे. गरीब, प्राणी, असहाय्य लोकांना त्रास देणे हे पाप थेट नरकाचेच दार उघडते. गरुड पुराणात स्पष्ट लिहिले आहे, जो दुसऱ्याला कारणाविना दुःख देतो त्याला त्याचा दुःखाचा भोग घ्यावाच लागतो. सर्वात मोठे पाप कोणते? भगवान विष्णू शेवटी सांगतातच, स्वतःच्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करणे आणि अहंकाराने वागणे हेच सर्वात मोठे पाप आहे. अहंकारामुळे माणूस देव विसरतो, आई वडील सुद्धा विसरतो, गुरुला सुद्धा विसरतो आणि शेवटी स्वतःलाच हरवतो. मग यावरती उपाय काय करायचा? रोज भगवान विष्णूंचे नामस्मरण करायचे.
आई-वडिलांची सेवा करायची, गरजूंना मदत करायची, अन्न वाया घालवायचे नाही, सत्याचा मार्ग स्वीकारायचा. जर मनापासून पश्चात्ताप केला तर भगवान विष्णू क्षमा करतातच. आजपासूनच आपण कोणतेही पाप टाळूया, आई-वडिलांचा सन्मान करूया, गुरूंची कदर करूया, कारण भगवान विष्णूंच्या कृपेशिवाय जीवनात सुख नाहीच. जय श्री विष्णू. आपण मागचा मुद्दा जाणून घेतला की भगवान विष्णू स्वतः यांनी सांगितलेले काही भयंकर पाप कोणते आहेत. आता अशी पापे कोणती आहेत जी माणूस नकळत करतो, पण त्याची शिक्षा मात्र फारच कठोर असते. हा भाग शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित आपणही यांपैकी एखादे पाप करत असू. पहिलं म्हणजे देवाची थट्टा करणे. भगवान विष्णू म्हणतात, जो मनुष्य देवावर विश्वास ठेवत नाही, देवाची थट्टा करतो, भक्तांची खिल्ली उडवतो, तो स्वतःच्या पुण्याचा नाश करतो. देवावर शंका घेणे वेगळेच, पण देवाची निंदा करणे हे गंभीर पाप आहे. दुसरं म्हणजे दान करून गर्व करणे. दान करणे पुण्याचे काम आहे, पण दान केल्यानंतर त्याचा दिखावा करणे, मी इतकेच दिले, मी इतकेच केले असे सांगणे, हे पुण्य कमी करते. भगवान विष्णू सांगतात, गुप्तदान हेच सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे. स्त्रीचा अपमान. गरुड पुराणातील संवादात ग गरुड भगवान विष्णूंना विचारतात, प्रभू, स्त्रीचा अपमान करणाऱ्याचे काय? त्याला शिक्षा कोणती? भगवान विष्णू उत्तर देतात, स्त्री म्हणजे शक्ती. स्त्रीचा अपमान म्हणजे स्वतः लक्ष्मीचा अपमान. अशा व्यक्तीच्या घरातून सुख समृद्धी निघून जाते. चौथं म्हणजे प्राण्यांना त्रास देणे. निर्दोष प्राणी, पक्षी यांना मारणे किंवा त्रास देणे हे पाप थेट कर्मबंधन वाढवते. प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा थोडा का होईना अंश असतोच. पाचवं म्हणजे विश्वासघात. विश्वासघात. जो मित्रांचा, कुटुंबाचा किंवा जोडीदाराचा विश्वास तोडतो त्याला आयुष्यात कधीच स्थैर्य मिळतच नाही. विश्वास हा देवासारखा असतो, एकदा गेला की तो परत येतच नाही. सर्वात भयंकर पाप म्हणजे कृतघ्नता. भगवान विष्णू सांगतात, ज्याने तुमच्यावर उपकार केले त्याच्याशी कृतघ्न वागा. हे अत्यंत भयंकर पाप आहे. आई वडील, गुरु, मित्र आणि देव यांच्या उपकारांची कदर न करणे म्हणजे स्वतःच्या भाग्याला स्वतःनीच लाथ मारणे.
पाप टाळण्यासाठी उपाय काय करायचा? रोज विष्णू नाम जपा. ओम नमो भगवते वासुदेवाय. आई वडिलांना नमस्कार करा. अन्न आणि पैशांचा आदर करा. अहंकार टाळा. प्रत्येक जीवाशी प्रेमाने वागा. भगवान विष्णू खूप दयाळू आहेत. पण कर्माचे फळ मात्र प्रत्येकाला भोगावे लागतेच, हे कोणालाच चुकलेले नाही. आजपासून आपण स्वतःलाच तपासूया, आपण नकळत पाप तर करत नाहीत ना? जय श्री विष्णू. तर भगवान विष्णू सांगतात सर्वात मोठे पाप. आपण पहिला आणि दुसरा मुद्दा जाणून घेतला. स्वतः भगवान विष्णू यांनी सांगितलेली भयंकर पापे कोणती, आता जाणून घेऊ. अशी पापे जी बाहेरून लहान दिसतात पण आत्म्याला आतून खूपच कमजोर करतात. हा भाग शेवटपर्यंत नक्की ऐका. पहिलं कोणतं तर मत्सर, जळफळाट. भगवान विष्णू सांगतात, दुसऱ्याच्या यशामुळे जळणे हे आत्म्याला खाऊन टाकणारे पाप आहे. दुसऱ्याचे सुख पाहून दुःखी होणे म्हणजे स्वतःच्याच स्वतःच्याच पुण्याचा नाश करणे. मत्सरामुळे माणूस चुकीचे निर्णय घेतो आणि स्वतःचाच शत्रू बनून जातो. दुसरं आहे खोटा अभिमान. अहंकार आणि अभिमान यात खूप फरक आहे. अहंकार म्हणजे मीच सर्वश्रेष्ठ आणि हा विचार माणसाला देवापासून दूर नेतो. भगवान विष्णू म्हणतात, अहंकारामुळेच रावणाचा नाश झाला. ज्ञान, पैसा, सौंदर्य, पद याचा गर्व करणे हे मोठे पाप आहे. तिसरं म्हणजे वचनभंग. गरुड पुराणातील संवादात गरुड विचारतात, प्रभू, जो दिलेले वचन पाळत नाही त्याचे काय? भगवान विष्णू उत्तर देतात, वचन म्हणजेच धर्म. जो वचन मोडतो तो स्वतःच्या भाग्यावर आघात करतो. वचनभंगामुळे विश्वास तुटतो आणि विश्वास तुटला की नातेसंबंध सुद्धा कोसळतात. वेळेचा अपमान. वेळ ही ईश्वराची देणगी आहे. आळस, काम टाळणे, कर्तव्याकडे दुर्लक्ष करणे हे देखील पापच आहेत. भगवान विष्णू सांगतात, जो वेळ वाया घालवतो त्याला आयुष्यात पश्चाताप हा करावाच लागतो. पाचवं म्हणजे मनामध्ये द्वेष ठेवणे. बाहेरून गोड बोलणे आणि आतून द्वेष ठेवणे हे अत्यंत गंभीर पाप आहे. द्वेष मनात ठेवला की मन अशांत होते, शांतीच नाहीशी होते. अशांत मनाला देवाची कृपा मिळतच नाही.
सर्वात गुप्त पाप म्हणजे कर्तव्य टाळणे. भगवान विष्णू शेवटी सांगतात, जो स्वतःचे कर्तव्य जाणूनही टाळतो तो स्वतःच्या कर्मफळालाच आमंत्रण देतो. आई म्हणून कर्तव्य, वडील म्हणून कर्तव्य, संतान म्हणून कर्तव्य, भक्त म्हणून कर्तव्य. कर्तव्यापासून पळणे म्हणजेच जीवनापासून पळणे होय. यावरती उपाय काय करायचा? रोज किमान पाच मिनिटे तरी देवाचे नामस्मरण करा. मनातील मत्सर दूर करा. वचन दिल्यास ते पूर्ण करा. वेळेची कदर करायला सर्वात अगोदर शिका, कारण वेळेची कदर शिकताल तरच यशस्वी व्हाल. प्रत्येकाशी प्रामाणिक राहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र मनापासून जपा. भगवान विष्णू खूप दयाळू आहेत, पण कर्माचा हिशोब अचूकच ठेवतात. आज आपण स्वतःलाच एक प्रश्न विचारूयात, मी नकळत कोणते पाप तर करत नाही ना? जय श्री विष्णू. बघा, भगवान विष्णू सांगतात पापाची शिक्षा कशी मिळते. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपण जाणून घेतले की स्वतः भगवान विष्णू यांनी सांगितलेली पापे कोणती आहेत. पण हा सर्वात मोठा प्रश्न आहे की पापाची शिक्षा कशी मिळते, ती लगेच मिळते का की मृत्यूनंतर मिळते? गरुड पुर पुराणातील संवादात गरुड यांनी भगवान विष्णूंना हाच प्रश्न विचारला आणि भगवान विष्णूंनी दिलेले उत्तर प्रत्येक माणसाने ऐकायलाच हवे. पहिलं म्हणजे पापाची शिक्षा त्वरित मिळते का? भगवान विष्णू सांगतात, काही पापांची शिक्षा माणसाला याच जन्मात मिळते. उदाहरणार्थ, खोटे बोलणाऱ्याचा विश्वास तुटतो, फसवणूक करणाऱ्याला लोक सोडून जातात, आई वडिलांचा अपमान करणाऱ्याला मानसिक अशांती मिळते. हीच त्याची पहिली शिक्षा असते. मनाची शांती हरवणे ही सर्वात मोठी शिक्षा आहे. दुसरी म्हणजे कर्मफळाचा नियम. भगवान विष्णू स्पष्ट सांगतात, कर्माचा हिशोब चुकत नाही. जे पेराल तेच उगवेल. जर तुम्ही दुःख दिले तर तुम्हालाही कधी ना कधी दुःख भोगावेच लागेल. कधी लगेच, काही काही वर्षांनी, कधी पुढच्या जन्मात, पण शिक्षा तर नक्कीच मिळते. मृत्यूनंतरची शिक्षा. गरुड पुराणात वर्णन आहे की जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या कर्माचा सुद्धा हिशोब केला जातो. वाईट कर्म जास्त असतील तर आत्म्याला दुःखद अनुभवातून जावे लागते. भगवान विष्णू सांगतात, पृथ्वीवरील प्रत्येक कृती नोंदली जाते. कोणी पाहत नसले तरी ईश्वर सर्वच पाहत असतो.
चौथं म्हणजे मानसिक वेदना. अदृश्य शिक्षा. काही लोक विचार करतात, मी पाप केले पण मला काही झालेच नाही. पण भगवान विष्णू सांगतात, मनातील भीती, अस्वस्थता, असंतोष हीच अदृश्य शिक्षा असते. ज्याने पाप केले आहे त्याला आतून शांती कधीच मिळत नाही. पुढच्या पिढीवर परिणाम. भगवान विष्णू म्हणतात, कधी कधी पापाचे फळ पुढच्या पिढीला भोगावे लागते. म्हणूनच धर्माने वागणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या चुकीच्या कृतींचा परिणाम आपल्या थेट मुलांवर होऊ शकतो. शिक्षा मग ही टाळता येते का? गरुड विचारतात, प्रभू, पापाची शिक्षा टाळता येते का? भगवान विष्णू उत्तर देतात, खरा पश्चाताप, चुकीची कृती थांबवणे, प्रायश्चित करणे आणि देवाचे नामस्मरण करणे. जर मनापासून पश्चाताप केला तर शिक्षा कमी होऊ शकते. पण कर्माचा नियम कधीच मोडत नाही. पाप करण्यापूर्वी माणूस विचार करत नाही, पण शिक्षा मिळाल्यावर पश्चाताप मात्र नक्कीच करतो. म्हणूनच आजपासून सत्याचा मार्ग स्वीकारा. आई-वडिलांचा सन्मान करा, प्रत्येकाशी प्रामाणिक राहा, देवाचे नामस्मरण करा. कारण भगवान विष्णू खूप दयाळू आहेत, पण न्यायप्रिय देखील आहेत. आज स्वतःला विचारा, मी जे करत आहे ते योग्य आहे का? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, कमेंटमध्ये जय श्री विष्णू लिहा. तुम्ही पण चुकत आहात का मला नक्की सांगा, कारण चूक तर प्रत्येकाकडूनच होते, कारण हे मानून माणूस म्हणजेच मनुष्य जीवन आहे. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री विष्णू. जय जय गुरुदेव दत्त.